कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा. किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी, करी प्रसन्न अमुच्या मना, पाण्या भारत अपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा. ऐश्वर्य तुझ्या वेळीचे, गोपाळ गोप मेळीचे, ऐश्वर्य तुझ्या वेळीचे, गोपाळ गोप मेळीचे, नची स्वप्नी दिशे त्या खुना, पाण्या भारत अपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा. किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी. पहा, या कुस्ती पैलवानांच्या आज गुड फ्रायडे दिनानिमित्त या ठिकाणी आपल्यासमोर एक भक्तिगीत सादर करीत आहे. किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी. भगवान प्रसन्न होऊन राहिले तुमच्यावर, पैलवान मंडळीवर. करी प्रसन्न अमुच्या मना, पाण्या भारत अपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना. प्रसन्न वातावरण आहे, पाहून घ्या. सर्व आमचे पंचमंडळी, पदाधिकारी, कुस्ती शौकीन मंडळी, आज आनंदोत्सव चालू आहे. कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा. किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी. प्रसन्न वातावरण आहे. या प्रसन्न वातावरणामध्ये किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी, कृषी प्रसन्न अमुच्या मना, पाण्या भारत अपुला पुन्हा.
कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा. ऐश्वर्य तुझ्या वेळीचे, गोपाळ गोप मेळीचे, नची स्वप्नी दिसे त्या खुना, पाण्या भारत अपुला पुन्हा. कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा. तुकड्याची आस करपुरी, तू गरुड सावरी हरी, घे धाव नंद नंदना. आजचा शुभ दिवस आहे. घे धाव नंद नंदना, पाण्या Bharat अपुला पुन्हा.
Hello, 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 hello,
कधी येशील मनमोहना, पाण्या भारत अपुला पुन्हा.
hello, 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 mic.
करी प्रसन्न अमुच्या मना, पाण्या भारत अपुला पुन्हा. आज प्रसन्न वातावरण आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. सर्वांना राम राम मंडळी, राम राम मंडळी, जय गुरु. नवीन वर्षाच्या शुभ कामना.
साउंड सिस्टम, एक माइक एक्स्ट्रा यहाँ पर है. यहाँ अखाड़ा क्रमांक माटी का 2.